कोल्हापुरात एक असा प्रभाग आहे जिथे कोल्हापूर महापालिकेतील सगळ्यात हाय व्होल्टेज लढत पाहायला मिळणार आहे. कारण इथे सतेज पाटलांना मिळाला आहे मोठा धोका. कारण कधीकाळचा जवळचा नेता शारंगधर देशमुख यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. एवढंच नाही तर त्यांच्यासोबत जवळपास पस्तीस आजी माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. शारंगधर देशमुख हे प्रभाग क्रमांक नऊ मधून निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. मात्र जवळचाच नेता फुटल्याने त्यांना घेरण्यासाठी सतेज पाटलांनी चारही बाजूने ताकद लावायला सुरुवात केली. काँग्रेसकडून माजी नगरसेवक राहुल माने, इंद्रजीत बोंद्रे यांच्या नावाची चाचपणी सुरू आहे. पण खरंच शारंगधर देशमुख हा एवढा महत्त्वाचा नेता होता का, हेच सांगतो या व्हिडिओतनं. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. देशमुख यांची ताकद पाहिली तर मागील काही वर्षांमध्ये कोल्हापूर दक्षिणच्या राजकारणात त्यांची भूमिका महत्त्वाची होती. साम दाम दंडभेद या राजकारणात देशमुख आघाडीवर होते. कोल्हापूर महापालिका निवडणूक असो किंवा गोकुळची निवडणूक, शारंगधर देशमुख हे नेहमीच आघाडीवर राहिलेले आहेत. देशमुख हे सतेज पाटलांच्या इतक्या जवळचे होते की जर एखाद्या वेळी आमदार राजेश क्षीरसागर, खासदार धनंजय महाडिक यांनी सतेज पाटील यांच्यावर टीका केली तर देशमुख हे पत्रक काढून त्या टीकेला प्रत्युत्तर द्यायचे. त्यामुळे क्षीरसागर आणि महाडिक यांच्या नजरेत देशमुख राहिले. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अंतर्गत घडामोडी घडल्या आणि देशमुख यांनी सतेज पाटील यांची साथ सोडली. दुसरीकडे महायुती म्हणून निवडणूक एकत्र लढवायची की स्वतंत्र लढवायची याबाबत अजून स्पष्ट खुलासा नाही. मात्र शिवसेना आणि भाजपकडून प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मातब्बर चेहरे महायुतीमध्ये घेण्याचा प्रयत्न आहे. भाजपकडून मानसिंग पाटील, अमोल पालोजी उमेदवारी मिळवण्याच्या प्रयत्नात आहेत, तर सामाजिक कार्यकर्ते विजय देसाई यांना भाजपमध्ये घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. तर दुसरीकडे शिवसेना विजय देसाई यांना पक्षात घेऊन शारंगधर देशमुख यांच्या दिमतीला देण्याच्या तयारीत आहेत. जर महायुती म्हणून एकत्र लढत झाल्यास मानसिंगराव पाटील किंवा त्यांच्या पत्नी शारंगधर देशमुख विजय देसाई यांच्यासोबत अन्य एक उमेदवार देऊन विजय सोपा करण्याच्या मार्गावर आहे. पण काँग्रेसच्या अडचणीच्या काळात साथ सोडलेल्या शारंगधर देशमुख यांच्या बाबतीत शांत बसतील ते सतेज पाटील कसले? काँग्रेस कार्यकर्त्यांनी आतापासूनच प्रभाग पोखरायला सुरुवात केली आहे. व्यक्तिगत गाठीभेटी, मतदारसंघात प्रबळ चेहरा, सामाजिक कार्यकर्ता शोधण्यासाठी काँग्रेसची टीम कामाला लागली. काँग्रेसकडून माजी नगरसेवक राहुल माने, माजी नगरसेवक इंद्रजीत बोंद्रे यांच्या नावाची चाचपणी सुरू आहे. माने आणि बोंद्रे हे आणखीन एका मतदारसंघातील उमेदवार असतील हे बोललं जातंय. मात्र देशमुख यांच्या विरोधात तगडी फौज उभी करण्यासाठी काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी विजय देसाई यांना सोबत घेण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. जर देसाई सोबत आले तर काँग्रेस देखील या प्रभागात प्रबळ ठरू शकते. त्यामुळे या प्रभागात मोठ्या घडामोडी घडू शकतात. तुम्हाला काय वाटतंय, शारंगधर देशमुख हे सतेज पाटीलांना वरचढ ठरतील का? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.